राहुल गांधींच्या परदेशातील आरक्षणावरील वक्तव्यानंतर भाजप आता आक्रमक दिसते आहे. आज राज्यभर आंदोलन करणार आहे. भाजपचे बडे नेते आंदोलनामध्ये उतरताना आज पाहायला मिळणार आहेत. तर राहुल गांधींना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या नेत्याविरोधात काँग्रेसही आक्रमक दिसते आहे. भाजपच्या तरविंदर सिंग यांच्या विरोधामध्ये काँग्रेसचं आज राज्यभर आंदोलन होणार आहे. एकीकडे भाजप आणि दुसरीकडे काँग्रेस सुद्धा आज आक्रमक दिसते. विविध मुद्द्यांवरनं, दोन वेगवेगळ्या मुद्द्यांवरनं खरं तर एकीकडे भाजप आणि दुसरीकडे काँग्रेसकडनं आंदोलन होत आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्यासोबत आहे. धनंजय, एकीकडे भाजप आक्रमक दिसते आणि दुसरीकडे काँग्रेस आक्रमक दिसते, कशा पद्धतीने रस्त्यावरती आज प्रतिक्रिया उमटताना दिसणार आहे?
गुरु, आपण जर पाहिलं तर राहुल गांधी यांनी परदेशात जे आरक्षण संपवण्यासंदर्भातलं वक्तव्य केलं त्यावरून भाजप आज आक्रमक झालेली पाहायला मिळते. भाजपचं आज राज्यभर आंदोलन आहे आणि यामध्ये काँग्रेस हटाव आरक्षण बचाव असा नारा जो आहे तो भाजपकडून देण्यात येतोय आणि तीव्र आंदोलन जे आहे ते भाजपकडून केलं जाणार आहे. राहुल गांधी यांनी जे परदेशात वक्तव्य केलं त्याच्या निषेधार्थ आज भाजप रस्त्यावर उतरताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. जर आपण पाहिलं तर सगळे बडे नेते जे आहे भाजपचे ते या आजच्या आंदोलनात सहभागी होतील. त्याचबरोबर जर पाहिलं तर यालाच प्रत्युत्तर म्हणून काँग्रेस सुद्धा आज रस्त्यावर उतरणार आहे. जी जिल्हाधिकारी कार्यालय त्यांच्यासमोर आज काँग्रेसकडून सुद्धा निदर्शनं करण्यात येणार आहे. आपण जर पाहिलं तर ज्या प्रकारे भाजपच्या काही आमदारांनी, नेत्यांनी राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी दिली, त्याच्याच विरोधात काँग्रेस सुद्धा आज रस्त्यावर उतरणार आहे. म्हणजे आणि काही ठिकाणी जर आपण पाहिलं गुरु तर दोन्ही कार्यकर्ते जे आहेत ते आमने सामने येऊ शकतात अशी शक्यता आहे. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सुद्धा आहे. दोघं जे आहेत ते आंदोलन करणार आहेत. या विषयावरून आपण जर पाहिलं तर ही भाषा जी आहे ती चुकीची आहे. आरक्षण कोणीही संपवू शकत नाही, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. ओबीसी च्या समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत असं जे आहे ते थेट भाजपचं म्हणणं आहे. त्यामुळे आज दिवसभर या सगळ्या गोष्टीवरून काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे गुरु.
बरोबर आहे. त्यामुळे भाजप आणि त्याबरोबर काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये कसा संघर्ष आज बघायला मिळतो हे पाहावं लागेल. धन्यवाद धनंजय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.